कोंडाईबारी घाटात भरधाव जाणारा मालट्रक पलटी होऊन भीषण अपघात. महामार्गावरील कोंडाईबारी घाटात पुन्हा अपघाताचे सत्र सुरू. सविस्तर वृत्त. आज वीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास नगरहून सोनगड येथे लाकूड भरून जाणारा ट्रक क्रमांक जी जे सव्वीस टी शहात्तर एकसष्ट यावरील चालकाचा ताबा सुटल्याने महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली महामार्गावर पलटी होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात चालक सहचालक यांना जखमी अवस्थेत ट्रकमधून बाहेर काढून चौकी येथील पोलीस मदत केंद्रावरील पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ विसरवाडी येथे ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. परंतु चालक सहचालक हे दोघे गंभीर जखमी असल्याने त्यांना तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने नंदुरबार येथे जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. नवापूर गर्जना न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विसरवाडीहून गणेश सोनवणे.
टायर तुटेल या अडचणी. हा, गाडी पलटी होत.